वाटलं त्यांच्या दोघांचा फोटो काढला.
अरे वा, गळ्यात माळ आहे मस्त मग.
हे काय माळकरी माणसं.
अरे बापरे.
आम्ही आलोय भंडारा डोंगरात. ते बघा. Good morning to all. मी इथं आलोय भंडारा डोंगर सकाळी सकाळी जॉगिंग करायला. आता सकाळचे 5:30 वाजले आहे. अजून उजेड झालं नाही. आम्ही जातोय वरती भंडारा डोंगर. पुन्हा खाली यायचंय. खाली येताना उजेड येईन तेव्हा तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. आता वरती मी पळत जाणार. बघा कसं पळत जातोय मी. बघा, थोडासा नॉर्मल उजेड पडला आहे. आम्ही पूर्ण भंडारा डोंगरात पळत जात असतो रोज. पप्पा पुढं पळत गेले तर मी मागच पडलो. आता मी पण पळणार पप्पासोबत. मी पप्पा पशी आलो. आता मी पप्पाचा हात धरलाय. पप्पा मला उचलून घेतलंय. मला दम लागलाय त्याच्यामुळं पप्पा मला उचलून घेतलंय. मम्मी आमचा व्हिडिओ काढती. बघा, मी खूप थकलेलो होतो. पप्पाने मला उचललेलं. आता मी पळणार आहे. आता जवळ आलंय ना भंडारा डोंगर, त्याच्यामुळं आता पळणार आहे. आता सकाळ पण होईन थोड्या वेळाने. बघा, आता मी उतरलो आहे. आता मी पळणार आहे वरती. आणि वरच्या हॉटेलमध्ये आलोय, तुम्ही बघू शकता. हे बघा, हॉटेल आलंय. चल, भंडारे स्टॉल आहे हे काय हॉटेलचं नाव. आता आपल्याला मांजर दिसणार. हे बघा कुत्रे. आता मांजर दिसणार आहे. कुत्रं मांजरवरती बसलेलेच असतात. आम्ही त्यांना खायला टाकतो. आता बघा मांजर येते. मांजर, व्हाईट कलरची मांजर, क्यूट क्यूट. ते बघा मांजर, कॅट. आता आम्ही थोडं बसणार, मग व्यायाम करणार, मग शॉर्ट व्हिडिओ काढणार, तेव्हा खाली जाणार, तेव्हा दाखवतो. मी बेंचवर बसलोय, मम्मी शूट करती. मगाशी अंधार होता, आता उजेड झालाय. पप्पा व्यायाम करतायत. आता आम्ही निघालोय खाली. पप्पा कोणच्या म्हाताऱ्यासोबत बोलतायत, वारकरी. आता थांबून ते आमच्यासोबत बोलणार आहे. आम्ही पुन्हा शॉर्टकटनी जाणार खाली त्याच्यानंतर.
हे बघा, बाबा थांबलेत, पप्पा ते बोलतायत आणि मी पण थांबणार
तालुका जिल्हा बीड का?
गोपीनाथ मुंडेचे माणसं का धनंजय मुंडे?
आहे आता. बघा बाबा काय बोलते ते बघा, ऐका ऐका लय जोराचं आणि लक्षात ठेवा.
नाही, धन्यवाद.
अरे एकच नंबर या आईला जय महाराष्ट्र.
आहे का नाही?
हा.
हा हा
पाटील, मग आमची माणसं आहे तुम्ही, आमची माणसं.
हा. अगं बाय.
हा, आम्ही पाटलाचेच आहेत.
होय.
हो.
पाटील आहेत ना ते मागे, दाखवू तुम्हाला फोटो यांचा.
हा.
पाटला सांगा. ए, पाटला फोटो कुठे आहे ना रोजच? थांबा एक मिनिट, दाखवतो तुम्हाला पाटला फोटो. पाटील पाटील.
आणि एक सांगू का,
हम्म. बोला की.
फक्त थोडासा राग नका येऊन देऊ.
काय झालं आता?
थोडीशी चूक केली ती माऊली पाटलाने.
काय केलं तिकडे?
हा, काय चूक केली?
हा
हा, लढताना विचार नाही करायचा त्यांचे किती मारतात आणि आपले किती मारतात, हे कधीच विचार नाही करायचा.
हा.
हे कोणी सांगितले? कृष्णाने अर्जुनाला सांगितलेलं आहे.
दिसतंय का पाटील हे?
हो. आणि अरे
हे दोघं जण दिसते का?
हा, एकाच नंबर, हा, एकाच नंबर आहे माऊली, एकाच नंबर.
आहे का नाही? हे पाटला यांचा दोघांचा फोटो काढला नाही.
हा. अरे वा, गळ्यात माळ आहे मस्त.
हा.
मग एकच, अरे बापरे, आणलंय भारी.
हे काय माळकरी माणसं. हा हा.
हा, आणि आपल्या पोराला चांगलं शिकवायला.
आहे का नाही?
आता एक सांगतो तुम्हाला, एकच सांगतो, हे जे पाटील आहेत ना पाटील, यांना राग नका येऊन देऊ.
हा हा हा.
मला जे माहिती आहे आणि जे मी करतो ना, मी जे करतो ते पाटलाला जमणार नाही.
हम्म. बरं. हम्म. नाही.
आलं लक्षात? या पाटलाने जर त्या टायमाला माघार नसती ना घेतली, आज एवढं नसतं झालं.
हम्म. गायचे आहे का? हा.
आलं लक्षात?
हम्म.
त्या पाटलांनी जर त्या टायमाला माघार घेतली नसती ना, आता मी जे करतोय पूर्ण
हम्म. गप्प बसाय. हम्म हम्म.
यांना माहिती झालेलं आहे की मी माघार
बरोबर आहे.
आता आम्ही चाललोय, आता शॉर्टकटनी चाललोय, चांगल्या रोडने नाही चालणार. मला शॉर्टकटनी रील्स बनवायचे त्याच्यामुळं.
पाटलाला शिवी दिली की लगेच हे जे बाकीचे आहेत का त्यांच्या अंगात जो धावजी पाटील येतो ना, हा, मग मी यांना तो दाखवतो.
हा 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 हा. होय.
तो आईचं महाराष्ट्रात पाटीलच यावे हे लक्षात
हम्म.
आम्ही खालून चाललोत, बाबा रोडनी चाललेत.
ठेवायचं. राग नका येऊन देऊ. हा, हे पाटीलच यावे.
मी डान्स करतोय भंडार डोंगरात वरती टॉपवर. हे चालत तुरू तुरू तुझे केस तुरू तुरू, त्याच्यावर मी डान्स करतोय. तुम्ही बघितलं नसतं तर व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्ही बघा. डिस्क्रिप्शनमध्ये काय बोलतो डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, ते जाऊन बघा. डान्स माझा बघितलं नसतं तर बघा, बघायचं असलं तर बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा त्याला आणि या व्हिडिओला पण करा लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स पण खूप जास्त द्या, खूप म्हणजे खूप. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही बघा आणि कसं दिसलं, कसं वाटलं ते काय बोलतं ते व्हिडिओ तुम्ही काय ते बोलताय हां मला सांगा, कमेंटमध्ये सांगा तुम्ही. इथं बघा मी दगडात बसलोय. अजून व्हिडिओ नाही संपला, अजून लय मोठा आहे, त्यामुळं आता स्किप नका करू. आम्ही जाताना शॉर्टकटनी जात असतो, कोणच जात नाही शॉर्टकटनी, फक्त आम्हीच जातो. ते मग मी सांगितलेलं की शॉर्टकटनी जावा, पुन्हा पहिलं आम्हाला माहीत नव्हतं ना शॉर्टकट, त्याच्यामुळं मी सांगितलेला, त्याच्यामुळं शॉर्टकटनी जातोय रील्स बनवत. हे बघा किती झाड आहेत, आपल्याला ऑक्सिजन किती भेटत असन. पप्पा बघा वरती लटकत आहेत, मला पण लटकायचंय. पप्पा लटकवत आहेत वरती, ते बघा पप्पा वर लटकवत आहेत. आता आम्ही खाली जाणार डायरेक्ट, त्याच्या पण खाली. तो बघ ना पुरं काय होणार खाली खाली, लय मस्त खाली, काय तुम्हाला वाटणारच नाही काय खाली.
मला वाटणारच नाही काय, आम्ही घरी चाललोय.
आता आम्ही गाडीवर बसलोय, घरी चाललोय, हे बघा आम्ही घरी चाललोय.
आता आम्ही गाडीवर बसलोय, घरी चाललोय.
चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोवर तक bye bye. Like, share, subscribe. पप्पा भंड्या डोंगराच्या कुत्र्यासोबत रील्स बनवतात, तोवर तक लाईक, शेअर, सबस्क्राईब. नवीन असले की सबस्क्राईब, जुने असले की तरी पण सबस्क्राईब करा.